जगातील सर्वात लहान विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी घाटगे हिचा सत्कार, आणखी चार शिखरे सर करणार. चार वर्ष सात महिन्याची अन्वी चेतन घाटगे हिने वयाची दोन वर्ष अकरा महिन्याची असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई व तीन वर्ष पाच महिन्याची असताना कर्नाटक राज्यातील सर्वोच्च शिखर मुल्लयनगिरी हे सर करून शिखरे सर करणारी जगातील सर्वात लहान गिर्यारोहक होण्याचा किताब पटकावलाय. तिच्या नावाची नोंद दोन वेळा वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जागतिक आरोग्य दिन आणि या दिनाचं औचित्य साधून निसर्ग पर्यावरण वाचवा, आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा हा संदेश देत सह्याद्री पर्वतरांगेतील व केरळ राज्यातील सर्वोच्च शिखर अनामुडी आठ हजार आठशे बेचाळीस फूट व मिसापुल्लीमल्ला आठ हजार सहाशे एकसष्ट फूट हे शिखर, तर नऊ एप्रिल मराठी नऊ वर्षानिमित्त निलगिरी पर्वतरांगेतील व तामिळनाडू राज्यातील सर्वोच्च शिखर दोडबेट्टा आठ हजार सहाशे बावन्न फूट हे शिखर, तसेच अकरा एप्रिल क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त निलगिरी पर्वतरांगेतील व तामिळनाडू राज्यातील दुसरे सर्वोच्च कोलारी बेट्टा आठ हजार सहाशे एकोणतीस फूट हे शिखर सर करून पुन्हा एकदा जागतिक विक्रम नोंदवणार आहे. तिच्या या मोहिमेसाठी मुख्य वन संरक्षक R M Ramanujan, G Guruprasad I F S अधिष्ठाता dean doctor Satyavan More, doctor Shirish Shishir Mirgunde वैद्यकीय अधीक्षक C P R hospital, Shashikant Rawal समाजसेवा अधीक्षक डॉक्टर भावना खंदारे, डॉक्टर तेजल रुद्रा, महेंद्र चव्हाण तसेच अक्षय कुमार फॅन क्लब कोल्हापूरचे राम कारंडे, महिती महिपती सकपाळ व श्री व सौ हर्डेकर, लेखक विचारवंत प्राध्यापक किसनराव कुराडे तसेच अनेक संस्था संघटना यांनी शुभेच्छा देऊन कौतुक केले.